वसुधा आठवीं ब. मैं चाहूंगा इसे सुनेंगे, आपको भी आपके पापा की याद अवश्य आएगी.
वडील, पप्पा, डॅडी बोलायला किती छान वाटतं नाही? पण आपण कधी कधी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची एक कहाणी. आई घराचं मांगल्य असते तर वडील घराचं अस्तित्व असतं आणि या अस्तित्वाला खरंच आम्ही कधी समजून घेतलंय का? वडिलांना महत्त्व असूनही त्यांच्याविषयी फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाटले पण ते तापट, व्यसनी, मारझोड करणारे. ठीक आहे, समाजातील एक दोन टक्के बाप असे असतीलही, पण चांगल्या वडिलांसाठी काय? आईकडे अश्रूंचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन सांत्वन हे वडिलांनाच करावे लागते. कारण ज्योतीपेक्षा समय जास्त तापते ना, पण श्रेय हे नेहमी ज्योतीलाच मिळतं. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आमच्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप आम्ही किती सहज विसरतो. अहो, स्वतःचे वडील वारले तरी त्यांना रडता येत नाही, कारण छोट्या भावंडांना जपायचं असतं. पत्नीने अर्धवट साठ सोडली तरी पोरांच्या अश्रूंना आवर घालायला लागतो. अहो, जिजाऊंनी शिवबांना घडवलं हे खरं, पण त्यावेळी शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण भरपुरात पोराला डोक्यावरून घेऊन जाणारा वसुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य, पण पुत्रयोगाने तडफडून मरणारा पिता दशरथच होता. वडिलांच्या त्या टाचा झिजलेल्या चपला, त्यांची ती फाटकी बनियन पाहिली की कळतं हो, जशी त्यांच्या नशिबाची छिद्र त्या बनियनला पडली. मुलाला ड्रेस घेतील, मुलीला गाऊन घेतील, पण स्वतः मात्र जुनीच पॅन्ट वापरतील. मुलगा सलूनमध्ये दोनशे एक रुपये खर्च करतो, मुलगी पार्लरमध्ये शंभर एक रुपये खर्च करते, पण त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला म्हणून अंघोळीच्या साबणाने दाढी खरवडील. तेच नाही तर कधी कधी पाणी लावून दाढी करतात. ते आजारी पडले तर लगेच दवाखान्यात जात नाही. ते आजाराला मुळीच घाबरत नाही, पण डॉक्टर एखादा महिना घरी आराम करायला लावेल याची त्यांना भीती वाटते. कारण मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण बाकी असतं, घरात उत्पन्नाचं दुसरं साधन नसतं, ऐपत नसते, तरी मुलाला मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवून दिला जातो. ओढाताण सहन करून त्याला दर महिन्याला पैसे पाठवले जातात. सर्वच नसली तरी काही मुलं अशी असतात की महिन्याला पैसे येताच मित्रांना परमिट रूमला पार्ट्या देतात. ज्या वडिलांनी पैसे पाठवले त्यांची टिंगल करतात. एकमेकांच्या वडिलांच्या नावाने एकमेकांना हाका मारतात. अहो, ज्या घरात बाप आहे त्या घराकडे कुणाची वाईट नजरेने पाहण्याची हिंमत नाही, कारण घरातला कर्ता जिवंत असतो. जो जरी काही करत नसला तरी तो त्या पदावर असतो. घरच्यांचा कर्म भोगत असतो, घरच्यांना सांभाळत असतो. आई होण्याला किंवा आई असण्याला वडिलांमुळेच अर्थ असतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागल्यावर आई जवळची वाटते, कारण ती जवळ घेते, कवटाळते, कौतुक करते, पण गुपचूप जाऊन पेढ्यांचा पुडा आणणारा बाप आपण किती सहज विसरतो.
मंगळ प्रसंगी अख्खं कुटुंब जातं, पण मैताच्या प्रसंगी बापालाच जावं लागतं. मुलाच्या नोकरीसाठी साहेबांपुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या लग्नासाठी उंबरठे झिजवणारा बाप खरंच खरंच किती ग्रेट असतो रे. वडिलांचं महत्व कुणाला कळतं ज्याचे वडील लहानपणीच वारले. वय नसताना अनेक जबाबदाऱ्या अंगावर पेलाव्या लागल्या. वडिलांना पूर्णपणे समजून घेणारी ती म्हणजे त्या घरातली मुलगी. वडिलांशी फोनवर बोलताना किंवा सासरी गेल्यावर त्यांचा बदललेला आवाज ती एका क्षणात ओळख ओळखते आणि एक सतरा प्रश्न विचारायला सुरुवात करते. कारण कोणतीही मुलगी वडिलांना जपते, जाणते. इतरांनी आपल्याला ओढ्यात जपावं एवढीच त्यांची अपेक्षा असते. बस एवढंच बोलेल. जय हिंद.